नमस्कार शेतकरी मंडळी, मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल Arvind Agro Tech मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका नवीन योजनेबद्दल, म्हणजे नवीन तर नाही म्हणता येणार, ही योजना जुनीच आहे मित्रांनो, पण आतापर्यंत जवळपास ऐंशी टक्के शेतकऱ्यांना या योजनेबद्दल काहीच माहीत नाही. म्हणजे आता अर्थात या योजनेचं नावसुद्धा आतापर्यंत आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही. मित्रांनो, योजनेचं नाव आहे लिफ्ट सिंचन योजना. मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांसाठी एकोणीसशे पन्नासपासून कार्यरत आहे. मित्रांनो, तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास नाही होणार, त्यामुळे तुम्ही काय करा, माझा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही गुगल सर्च करा, योजनेबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती मिळणार आहे. मित्रांनो, हे बघा, पण ही योजना खास त्या शेतकऱ्यांसाठी सगळ्यात जास्त म्हणजे शंभर टक्के फायदेशीर आहे ज्या शेतकऱ्यांची शेतजमीन कोरडवाहू आहे, म्हणजे त्यांच्याकडं विहीर, तलाव किंवा नदीचा साया, त्यांच्याकडे कोणता सहारा नाही आणि त्यांची जमीन कोरडवाहू आहे, म्हणजे पावसाच्या पाण्यावरती डिपेंड असलेली जमीन. मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांसाठी ही योजना शंभर टक्के कार्यरत आहे आणि शंभर टक्के त्यांना त्या योजनेचा लाभ मित्रांनो घेता येणार आहे. मित्रांनो, हे बघा, लिफ्ट सिंचन योजना म्हणजे काय, आपण थोडक्यात आधी हे जाणून घेऊ. भारत सरकारने मित्रांनो एकोणीसशे पन्नासमध्ये ही योजना लागू केलेली होती त्या शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्याचं कोणतंच साधन नाही किंवा त्यांची जमीन एकदम टेकाडावरती आहे, म्हणजे उंचावरती असणारी जमीन, त्या ठिकाणी विहीर जरी खोदली तरी पाणी लागणार नाही किंवा कोणतंच त्यांच्याकडे जमिनीला पाणी देण्यासाठी साधन नाही. ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी मित्रांनो आपल्या महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे पन्नास साली भारतामध्ये ही योजना सुरू केलेली होती. पण मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये ती योजना सुरू झाली एकोणीसशे साठमध्ये. आता तुम्ही म्हणताल एकोणीसशे साठमध्ये योजना सुरू झाली असून सुद्धा आम्हाला अजून या योजनेबद्दल माहीत कसं नाही. मित्रांनो, अशा बऱ्याच तुम्हाला योजना मी आपल्या चॅनलवर या ठिकाणी दाखवत असतो ज्या योजनेबद्दल आतापर्यंत शेतकऱ्यांना काहीच माहीत नाही. हे बघा मित्रांनो, ही देखील त्या योजनेमधलीच एक योजना आहे ज्या योजनेबद्दल आतापर्यंत कोणत्या शेतकऱ्यांना आपल्याला जवळपास म्हणजे ऐंशी टक्के शेतकऱ्यांना माहीतच नाही आहे. तर मित्रांनो, हे बघा, आता आपण योजनेबद्दल जाणून घेतलं की योजना कधी सुरू झाली. आता मित्रांनो, आपण हे लक्षात घेऊ की ही योजना शेतकऱ्यांसाठी कशी फायदेशीर ठरते. आता मित्रांनो, हे बघा, थोडंसं काळजीपूर्वक आहे का, तुम तुमची एखादी शेतजमीन जी टेकाडावर आहे म्हणजे उंच भागात आहे, त्या ठिकाणी पाणी लागत नाही किंवा तुमच्याकडे कोणताच पाण्याचा स्रोत नाही, पण तुमच्या जमिनीच्या उतारा दिशेने एखादा तलाव, मोठा तलाव किंवा नदी आहे किंवा तुमच्या दुसऱ्या शेतातली एखादी विहीर आहे, पण तुम्हाला उंचापर्यंत नेण्यासाठी मित्रांनो काही साधन नाही, तर ही योजना तिथे काम करते. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत तुम्ही सौर सौर सोलार पंप, मोटर, इंजन या गोष्टी सरकारकडून मित्रांनो विकत घेऊ शकता आणि फक्त आपल्याला त्याच्यामध्ये दहा टक्के रक्कम भरून ती गोष्ट आपल्याला आपल्या विहिरीसाठी मिळते मित्रांनो. आणि आपले पाणी लिफ्ट करण्यासाठी, लिफ्ट म्हणजे लिफ्ट म्हणजे मित्रांनो खालून वरती, वरून खाली नेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला कोणताही स्रोत जर तुमच्याकडे असेल, तुमची जमीन उंचावर असेल, तुम्हाला खालून नदीचा सहाय्य करून मित्रांनो सोलार पंपाच्या साहाय्याने असेल, इंजनच्या साहाय्याने असेल, मोटरच्या साहाय्याने असेल मित्रांनो, ते पाणी तुम्हाला तुमच्या जमिनीपर्यंत नेण्यासाठी ही योजना मदत करते. शेतकरी मंडळी, आता जाणून घेऊयात या योजनेचा लाभ आपले सर्वसामान्य शेतकरी कशा प्रकारे घेऊ शकतात. मित्रांनो, हे बघा, जसे आपण कोणतीही योजना निघाल्यानंतर मित्रांनो काहीतरी कागदपत्र जमा करत असतो, महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन ते कागदपत्र सबमिट करतो मित्रांनो आणि काही दिवसानंतर आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता येतो. तशाच प्रकारे मित्रांनो चार पाच प्रकारचे कागदपत्र आहेत मित्रांनो. हे कागदपत्र तुम्हाला पाहण्यासाठी किंवा तुम्हाला जर माहीत नसेल कोणते कागदपत्र लागतात मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर देऊन टाकणार आहे, तिथे तुम्ही मला हाय मेसेज करायचा आणि या योजनेबद्दल कागदपत्र पाठवा. तुम्ही मला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये कोणत्याही भाषेत सांगू शकता मित्रांनो. तुम्हाला मी योजनेबद्दल लागणारे काही जे काही चार पाच प्रकारचे कागदपत्र मित्रांनो ते कागदपत्रसुद्धा पाठवेल मित्रांनो, कोणते लागतात. मित्रांनो, हे बघा, आपण आता महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट करूयात. मित्रांनो, ही योजना आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता आला नाही किंवा माहीतच नाही मित्रांनो, त्या त्या शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा लाभ घ्या. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आज जवळपास मित्रांनो सत्तर ते ऐंशी टक्के अजून असे शेतकरी आहेत ज्यांची जमीन कोरडवाहू आहे मित्रांनो, आणि त्या जमिनीसाठी मित्रांनो त्यांच्याकडे पाण्यासाठी कोणतंच साधन नाही मित्रांनो. म्हणजे मित्रांनो जमिनीच्या दोन तीन किलोमीटर नदी आहे, पण तिथून इथपर्यंत आणण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही मित्रांनो, कारण पाईपलाईन वगैरे बऱ्याच भानगडी असतात. कारण मी एक स्वतः शेतकरी मित्रांनो, मला सगळ्या गोष्टी समजा समजतात मित्रांनो. भरपूर पैसे लागतात आणि शेतकऱ्यांना मित्रांनो एवढं सगळं करून म्हणजे जगाचा पोशिंदा शेतकरी आहे, पण त्याच्याकडे मेन म्हणजे पैशांची कमतरता असते. तर मित्रांनो हीच गोष्ट लक्षात घेता तुम्ही लवकरात लवकर या योजनेसाठी फॉर्म भरा मित्रांनो. एकोणीसशे पन्नासला जर योजना सुरू झाली असली तरी आज ही योजना एकदम स्पष्टपणे एकदम शंभर टक्के कार्यरत आहे कार्यरत आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. तुम्ही कधीही याचा फॉर्म भरू शकता मित्रांनो. लागणारे जे काही कागदपत्र असतील मित्रांनो, योजनेसाठी काही लागणारे मार्गदर्शन असेल मित्रांनो, तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा व्हिडिओ खाली कमेंट टाका मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के मी मार्गदर्शन करणार आहे. पूर्ण प्रोसेस तुम्हाला मी त्या त्या ठिकाणी सांगणार आहे मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या अशीच नवीन योजना घेऊन तुमच्यासोबत मी परत भेटेल मित्रांनो. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.